श्री स्वामी समर्थ मित्रांनो, tharla tar mag मालिकेमध्ये मोठा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नुकतंच याआधी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही क्लू दिले होते. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आता त्या जबरदस्त ट्विस्टचा उलगडा मी या व्हिडिओच्या मार्फत करणार आहे. तर पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ, ट्विस्ट अँड टर्न्स मालिकेमध्ये काय घडणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आता सायलीवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळताना दिसणार आहे. इतके दिवस सध्या मालिकेत सर्व तुम्हाला जे हवंय तसंच घडत होतं. अगदी अर्जुन आणि सायली वेगळे झाल्यापासून ते पुन्हा लग्न करेपर्यंत, नंतर मधुभाऊ यांच्या केसचा निकाल निकाल तर नाही लागला, पण सगळं काही अर्जुन आणि सायलीच्या फेवरमध्ये घडत असताना पाहायला मिळत होतं. तसेच अर्जुनच्या घरी म्हणजे सायलीच्या सासरी आता सगळ्यांना सायलीची बाजू पटत चालली आहे. त्यामुळे आता काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खूप मस्त घडत आहेत सध्याचे एपिसोड, पण म्हणतात ना, ट्विस्टशिवाय मालिका नाही. प्रत्येकाचं आयुष्य जर सुखकर चालू असेल तर कसं चालेल? अप्स अँड डाऊन तर या सृष्टीचा नियमच आहे. सुखाच्या दिवसानंतर दुःखाचे दिवस तर येतातच. मित्रांनो, काल झालेल्या भागात तुम्ही पाहिलं असणार की आता महिपतच्या हाती एक मो एक चिठ्ठी लागलेली आहे. आता त्या चिठ्ठीभोवती अख्खी स्टोरी फिरताना तुम्हाला दिसणार आहे. आश्रम केसमुळे साक्षी आता चांगलीच वैतागलेली आहे आणि त्या वैतागलेल्या साक्षीच्या वेदना आता महिपतला असह्य होताना दिसत आहेत. त्यातच आता अर्जुन प्रत्येक डेटला कोर्टामध्ये सिक्सरवरती सिक्सर मारताना दिसतोय. त्यामुळे आता एकही केस न हरलेली ॲडव्होकेट दामिनी देशमुखची आता हवा निघून गेलेली असते. अर्जुन सत्याच्या बाजूने लढतोय, पण मी सुद्धा या केससाठी खूप पैसे घेतलेले आहेत आणि एकही केस मी न हरल्यामुळे मला ही केस कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकायची आहे असं दामिनी देशमुखने ठरवलेलं असतं. त्यामुळे आता येणाऱ्या हिअरिंगमध्ये अर्जुन पुन्हा बाजी मारून जातो. मित्रांनो, नुकतंच आपण पाहिलं होतं की अर्जुन आणि सायलीला मधुभाऊंची डायरी सापडलेली असते. त्या डायरीमध्ये मधुभाऊंनी एक एक रुपयाचा हिशोब लिहून ठेवलेला असतो. तर त्या डायरीमध्ये मधुभाऊंना महिपतने ठेवायला दिलेले पैसेसुद्धा लिहिलेले असतात आणि त्या पैशाची सिरीज नंबर हे सगळं नोट डाऊन मधुभाऊंनी केलेलं असतं. आता त्यावरती सायली आणि अर्जुन बँकेत जाऊन त्या सिरीजची चौकशी करून पत्ता लावतात की हे पैसे नक्की कोणाच्या अकाउंटमधून काढण्यात आले होते आणि बँकेमधून मिळालेल्या पुराव्यामुळे आता महिपत चांगलाच अडकणार आहे. तर हे सर्व आता पुरावे अर्जुन कोर्टामध्ये सादर करणार आहे आणि नंतर दामिनी देशमुखची बोलतीच बंद झालेली पाहायला मिळणार आहे. आता दामिनी देशमुख महिपतला बोलते, तुम्ही सगळीकडे घाण करून ठेवली आहे आणि ही घाण आता मला निस्तरायला लागते. इतकी घाणेरडी केस मी घेतली आहे याचा मला पश्चाताप होऊ लागला आहे. तुमच्यामुळे मी आयुष्यात पहिल्यांदा एक केस हरणार आहे. माझं साम्राज्य आता मातीमोल होणार आहे फक्त तुमच्यामुळे. तुम्ही इतकी कारस्थाने पक्के गुंडे असाल आणि तेही बिनडोक असाल आणि तुमची केस मी घेतली म्हणजे मी कुठलाही विचार न करता तुमची केस घेतली. कुठून दुर्बुद्धी सुचली मला आणि तुमची केसची स्टडी न करता तुमची केस हाताळायला घेतली. आता हे सर्व संपलं. आता माझ्या हातात काही नाही राहिलं आहे. आता कोर्टाचा निकाल अर्जुनच्या बाजूने लागणार आहे. त्यामुळे आता तुमच्या मुलीची बॅग भरायला घ्या आणि जेलमध्ये पाठवणी करायला तयार राहा. ही केस आता आपल्या हातून निघून गेली आहे. ही केस आता आपल्या हातून निघून गेलेली आहे. हे ऐकताच महिपत भडकतो आणि बोलतो, हे दामिनी देशमुख, मोठ्या तोरामध्ये सांगत होतीस ना की मी एकही केस हारली नाही, मग आता अर्जुन सुभेदार समोर तुझी हवा निघून गेली का? इतके पैसे टाकले मी तुझ्या तोंडावरती, आता मला काहीही करून रिझल्ट हवाय. माझी मुलगी जर अडकली ना तर मी सगळ्यांना संपवून टाकेल. त्या म्हाताऱ्या मधुकरचा तर मी जीवच घेऊन टाकेल, आधी त्याला फासावर लटकून टाकेल. असं बोलताच दामिनी देशमुख बोलते, मग त्याला संपवून टाका, ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. मित्रांनो, आता तुम्हाला अंदाज येईल की नक्की काय घडणार आहे. जर मधुभाऊच राहिले नाही तर ही केस क्लोज होणार आणि साक्षीची सुटका होणार. तर आता महिपत एक मोठा गेम खेळतो. मित्रांनो, ती चिठ्ठी जी सापडली आहे त्या चिठ्ठीमध्ये मधु मधुभाऊंनी असं काहीतरी लिहून ठेवलेलं असतं आणि त्याखाली मधुभाऊंनी स्वतः सही देखील केलेली असते. त्यामुळे मधुभाऊंना संपवल्यावरती कोणालाही कोणावरती संशय येणार नाही. आता म्हणून आता महिपत नागराजला फोन कर फोन करून मधुभाऊंना संपवण्याची सुपारी देतो. आता त्याला फासावरती लटकवायला सांगतो. ठरल्याप्रमाणे आता नागराज मधुभाऊंना आपल्या त्याच्याच आश्रममध्ये धोक्याने बोलवून घेतो आणि तिथेच त्यांना फासावरती लटकवून ती चिठ्ठी तिकडेच फेकून येतो. मित्रांनो, आता इथे असं भासवण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे की इतके वर्ष मधुभाऊंवरती झालेल्या खोट्या आरोपाला कंटाळून मधुभाऊने अखेर आपला जीव संपवला, अशी चिठ्ठी आता तिकडे लिहून टाकलेली असते. मित्रांनो, आता इथे खरंच खूप वाईट घडताना दिसत आहे. एखाद्या माणसाचा निकाल लागण्याआधीच त्यांनी जगाचा निरोप घेतलेला इथे आता पाहायला मिळणार आहे. ज्या न्यायासाठी इतके वर्ष धडपडत असलेले मधुभाऊ अखेर जगाचा निरोप घेऊन जाताना दिसणार आहेत. ही घटना घडल्यानंतर अर्जुनला पोलीस स्टेशनमधून फोन येतो आणि अर्जुन धावत पळत पोलीस स्टेशनला पोचतो. अर्जुनला अचानक कॉल आल्यामुळे थोडी भीती वाटते. पण तिथे गेल्यावरती सर्व प्रकार अर्जुनच्या डोळ्यासमोर पण तिकडे गेल्यावरती सगळं प्रकार बघून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. नाही, हे नाही होऊ शकत. मधुभाऊ असं नाही करू शकत. इतके वर्ष धीर धरलेला माणूस असा धीर सोडून नाही जाऊ शकत. यामागे नक्कीच काहीतरी असेल. अर्जुन मधुभाऊंची डेड बॉडी बघून रडू लागतो. ही गोष्ट आता सायलीला कशी सांगायची असा विचार करू लागतो. काही झालं तरी आता ही गोष्ट सगळ्यांना सांगावीच लागणार आहे. अर्जुन सायलीला कॉल करतो. सायली कॉल उचलते आणि आवाजावरून ओळखते काहीतरी झालंय नक्की. अर्जुनचा आवाज जड झालेला असतो. ती विचारते, अहो काय झालंय का? असं का आवाज येतोय तुमचा? मला सांगा ना, कुठे आहात तुम्ही? आणि असं अचानक कसं निघून गेलात कोणालाही न सांगता? इतकी कोणती घाई होती? आता कुठे आहात तुम्ही?
तेव्हा अर्जुन बोलतो, सायली मी पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे, मला सकाळी कॉल आला होता आणि लगेच बोलवून घेतलं. सायली बोलतो, पोलीस स्टेशनमधून कॉल आणि लगेच बोलवून, नक्की काय घडलं आहे मला सांगाल का? मला काहीच आता मला भीती वाटू लागली आहे. पोलिसांनी तुम्हाला का बोलावून घेतलं आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, सायली सायली. आता अर्जुनचा आवाज जड झालेला असतो. आता अर्जुनची पुढे बोलण्याची हिंमतसुद्धा होत नसते. ती बोलते, अहो काय झालंय, नक्की काय झालंय सांगाल का मला? तेव्हा अर्जुन बोलतो, सायली आपले मधुभाऊ, काय झालंय मधुभाऊंना? सायली विचारते. त्यांना त्यांनी फाशी घेतली, त्यांनी आश्रमात फाशी घेतली. अर्जुनचे हे शब्द ऐकता सायलीच्या हातून मोबाईल खाली पडतो आणि ती जोरजोरात रडू लागते आणि मधुभाऊंना जोर जोरात आवाज देते, मधुभाऊ. सायलीचा आवाज ऐकून कल्पना आणि प्रतापराव तिच्या रूमकडे धावत येतात. सायलीला रडताना बघून कल्पना तिला जवळ घेते आणि बोलते, अगं बाळा सायली काय झालंय, का रडतेस तू? आई आई आई, अहो मधुभाऊ. आता सायलीचा आवाज जड झालेला असतो आणि सायली इतकंच बोलून रडू लागते. प्रतापराव बोलतात, काय झालंय मधुभाऊंना? बाबा बाबा मधुभाऊने आश्रमात फाशी घेतली. कल्पना आणि प्रतापरावांना खूप मोठा धक्का बसतो. काय, मधुभाऊ मधुभाऊ असं करूच शकत नाही. तर कल्पना आणि प्रतापरावांना देखील भरोसा असतो की मधुभाऊ असं काहीच करू शकत नाही, नक्कीच काहीतरी गडबड असेल. तेव्हा आता मित्रांनो, मधुभाऊंच्या जाण्याने या केसला पूर्णविराम मिळेल का? काय असेल अर्जुन आणि सायलीचा पुढचा प्लॅन, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मालिकेतील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावेत त्यासाठी बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.